मित्रांनो, कपाशी पिकाचा जर आपण विचार केला तर साधारणतः आपण मे व जून महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कपाशीची लागवड ही करत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, कपाशी लागवड करत असताना कोणकोणत्या बियाणाचा, कोणकोणत्या व्हरायटीचा वापर करावा, त्याचबरोबर कोणत्या व्हरायटीचा आपण किती उत्पादन घेऊ शकतो, त्याचबरोबर योग्य लागवड पद्धत काय असू शकते याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, सरळ आणि मोकळा विषय म्हणजे असा असणार आहे की जमिनीचा मातीचा प्रकार, त्याचबरोबर त्या योग्य असलेलं जे बियाणं आहे त्या बियाणाची योग्य निवड, त्याचबरोबर कपाशी लागवडीपासून शेणखत असेल, त्याचबरोबर इतर काही एन पी के खतं असतील, सूक्ष्म पोषक तत्वे असतील, त्यांचं जर योग्य नियोजन जर आपल्या पिकाचं असेल आणि वेळेवर जर स्प्रे वगैरे झाला तर चांगल्या प्रकारे आपण उत्पादन कपाशीचं घेऊ शकतो. त्यामध्ये मित्रांनो, आपण कपाशीच्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर प्रति एकरामध्ये दहा ते बारा क्विंटलपर्यंत देखील सुद्धा आपण कपाशीचं उत्पादन घेऊ शकतो. परंतु त्यामध्ये मित्रांनो, सगळ्या गोष्टींचं व्यवस्थापन असणं गरजेचं असतं. आपण एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही, तण नियंत्रण करत नाही, खत व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही आणि साधारणतः सात आठ क्विंटलपर्यंतच आपलं उत्पादन निघतं. जर चांगलं उत्पादन हवं असेल तर सगळ्या प्रकारे आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं असतं. मित्रांनो, एवढा प्रयत्न करून देखील सुद्धा जर हवामानामध्ये जर बदल झाला तरी देखील कपाशी पिकामध्ये उत्पादनावर मोठ्या प्रमाणावर आपल्याला बदल हा दिसून येत असतो. दोन हजार पंचवीसमध्ये कपाशीची लागवड करत असताना कोणकोणत्या बियाणाची, कोणत्या व्हरायटीची लागवड करावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, जबरदस्त उत्पादन देणाऱ्या दहा कपाशीच्या टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, कपाशीच्या टॉप नंबर वन व्हरायटींचा आपण जर विचार केला तर त्यामध्ये नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो राशी सहाशे एकोणसाठ. मित्रांनो, राशी सहाशे एकोणसाठ ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. बोंडाचा जर आपण विचार केला तर चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणावर आपल्याला मोठे बोंड आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, हिची लागवड करत असताना तुम्ही भारी जमिनी म्हणजे बागायती जमिनीमध्ये देखील याची लागवड करू शकतात. मित्रांनो, राशी सहाशे एकोणसाठ या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः लागवडीपासून एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्या फळाचा जर आपण विचार केला तर फळाचं कोरडं झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो कापूस निघतो त्याचं वजन साधारणतः सहा ते सात ग्रॅमपर्यंत आपल्याला बघायला मिळत असतं. मित्रांनो, राशी सहाशे एकोणसाठची लागवड करत असताना तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून किंवा इनलाईन पद्धतीने देखील लागवड करू शकतात. राशी सहाशे एकोणसाठची लागवड करत असताना मे व जून महिन्यामध्ये तुम्ही हिची लागवड करून भरघोस उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो अजित एकशे पंचावन्न.
मित्रांनो अजित एकशे पंचावन्नचा जरी आपण विचार केला तरी देखील ही व्हरायटी देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देणारी आहे. हिचा बोंडांचा आकार देखील चांगल्या प्रकारे मोठा असतो. त्याचबरोबर मित्रांनो थोडाफार प्रमाणामध्ये पाण्या कमी जर पाणी पडलं तरी देखील सहन करण्याची चांगल्या प्रकारची कपॅसिटी असलेली ही अजित एकशे पंचावन्न व्हरायटी म्हणून ओळखली जाते. मित्रांनो अजित एकशे पंचावन्नचा आपण डिटेलमध्ये विचार जर केला तर लागवडीपासून साधारणतः एकशे पंचेचाळीस ते दीडशे दिवसांमध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे रस शोषणारे जे कीटक आहेत, चांगल्या प्रकारे मित्रांनो रोगाप्रती सहनशील असणारी ही एक व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अजित एकशे पंचावन्नचे देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन कमवू शकतात. मित्रांनो अजित एकशे पंचावन्नचा जर आपण बोंडांचा विचार केला तर साधारणतः पाच ते सहा ग्रॅमपर्यंत आपल्याला बोंडाचं वजन बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो प्रभात सीडची सुपर कॉट. मित्रांनो सुपर कॉट ही व्हरायटी देखील उत्पादनासाठी चांगली आहे. त्याचबरोबर लागवडीपासून साधारणतः एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये येणारी ही एक नामांकित आणि बागायती व्हरायटी म्हणून आपण हिच्याकडे बघू शकतो. मित्रांनो या व्हरायटीचा आकाराचा जर आपण विचार केला, बोंडांच्या आकाराचा जर आपण विचार केला तर मध्यम आकाराची बोंड ही आपल्याला सुपर कॉट या व्हरायटीची बघायला मिळत असतात. या व्हरायटीची लागवड करत असताना चार बाय दीड फुटावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे यू एस सत्तर सदुसष्ट. मित्रांनो सत्तर सदुसष्ट ही व्हरायटी लागवडीपासून साधारणतः एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो हिचा उत्पादनाचा जर विचार केला तर चांगल्या प्रकारे उत्पादन देण्याची क्षमता देखील या व्हरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. यामध्ये मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना मे महिन्यामध्ये तुम्ही लागवड करू शकतात. लागवड करत असताना चार बाय दीड किंवा चार बाय दोन फुटावर देखील तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. मित्रांनो ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. चांगलं उत्पादन क्षमता असलेली ही व्हरायटी म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर मित्रांनो पाचव्या नंबरची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो तुलसी सीडची कबड्डी. मित्रांनो कबड्डी ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. मे आणि जून महिन्यामध्ये स्पेशली लावण्यासाठी अत्यंत महत्त्वाची व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो तुलसी सीडची कबड्डी या व्हरायटीचा जर विचार केला तर मित्रांनो या व्हरायटीची जी बोंड आहे ती आकाराने मोठी, त्याचबरोबर वेचण्यासाठी सोपी असलेली ही नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचं देखील चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला बघायला मिळू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो तुलसी सीडची कबड्डी या व्हरायटीची लागवड करत असताना चार बाय दोन फुटावर आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. यामध्ये मित्रांनो सहाव्या क्रमांकाची अत्यंत महत्त्वाची व्हरायटी म्हणजे मॅक्सकॉट. मित्रांनो मॅक्सकॉट ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादन चांगलं असतं, त्याचबरोबर झाडाचा फुटवा देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळत असतो. मित्रांनो झाडाचा फुटवा चांगला असला त्यामुळे परिणामी याच्यावर जी कैरी किंवा जी फळं असतात त्या फळांची संख्या देखील जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळत असते.
मित्रांनो मॅक्सकॉटची लागवड झाल्यानंतर साधारणतः एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. या व्हरायटीचं उत्पादन देखील चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही मॅक्सकॉट या व्हरायटीची देखील लागवड करण्यासाठी निवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो सातव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो जी एच एच झिरो एकोणतीस. मित्रांनो बायोसीडची जी एच एच झिरो एकोणतीस ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादनाला चांगली, शिवाय बोंडांचा जर आपण विचार केला तर मध्यम आकाराची किंवा मोठ्या आकाराची बोंड आपल्याला मध्यम ते मोठ्या आकाराची बोंड आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो जी एच एच एकोणतीस या व्हरायटीचा जर विचार केला तर बोंड जी असतात ती वजनाला चांगली असतात, त्यामुळे ती वेचणीला देखील सोपी असते. त्याचबरोबर जी बोंडांची संख्या आहे इतर झाडांच्या तुलनेत या झाडावर चांगल्या प्रकारे बोंड देखील आपल्याला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर जाड जमिनीसाठी अत्यंत महत्त्वाची व्हरायटी जी एच एच झिरो एकोणतीस मानली जाते. त्याचबरोबर मित्रांनो रस शोषक कीटक असतील, त्याचबरोबर मावा तुडतुडे असतील, या रोगांप्रती किंवा या कीटकांप्रती सहनशील अशी ही व्हरायटी मानली जाते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जी एच एच झिरो एकोणतीस बायोसीड या कंपनीची जी व्हरायटी आहे या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो आठव्या क्रमांकाची व्हरायटी म्हणजे कावेरी सीडची जादू. मित्रांनो कावेरी सीडची जादू जी व्हरायटी आहे ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीची लागवड करत असताना मे व जून या दोघही महिन्यामध्ये केव्हाही तुम्ही लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर तिच्या एका बोंडाचा जर आपण विचार केला तर साधारणतः सहा ते साडेसहा सात ग्रॅमपर्यंत या बोंडाचं वजन आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कावेरी सीडची जी जादू व्हरायटी आहे त्या जादू व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नवव्या क्रमांकाची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो ए टी एम. मित्रांनो ए टी एम ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर लागवडीपासून दीडशे ते एकशे सत्तर दिवसामध्ये तयार होत असते. लागवड करत असताना मे ते जून महिन्यामध्ये तुम्ही हिची लागवड करू शकतात. हिच्या बोंडांचा जर आपण विचार केला तर बोंड ही आकाराने मोठी, त्याचबरोबर वजनाचा जर विचार केला तर सहा ते साडेसहा ग्रॅमपर्यंत एका फळाचं वजन तुम्हाला ए टी एम व्हरायटीमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ए टी एम व्हरायटीचं विशेष म्हणजे रस शोषणाऱ्या ज्या कीटक आहेत या कीटकांप्रती चांगल्या प्रकारे सहनशील असलेली ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर थोडे हलक्या जमिनीसाठी देखील तुम्ही या व्हरायटीची निवड करून लागवडीसाठी तुम्ही निवड करू शकता. मित्रांनो शेवटची आणि दहाव्या क्रमांकाची व्हरायटी म्हणजे धनदेव त्र्याहत्तर त्र्याहत्तर. मित्रांनो धनदेव त्र्याहत्तर त्र्याहत्तर ही व्हरायटी देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. लागवडीपासून साधारणतः दीडशे ते एकशे साठ दिवसामध्ये तयार होत असते.
त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीचं विशेष म्हणजे बोंडांचं वजन हे सहा ग्रॅमपासून सात ग्रॅमपर्यंत आपल्याला बघायला मिळत असतं. या व्हरायटीची लागवड करत असताना चार बाय दोन फूट असेल, त्याचबरोबर चार बाय दीड फूट असेल, या अंतरावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. या व्हरायटीचं चांगल्या प्रकारे उत्पादन देखील देण्यासाठी अत्यंत नावाजलेली ही व्हरायटी म्हणून ओळखली जात असते. मित्रांनो या व्हरायटींचा जर विचार केला तर या व्हरायटी ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत या व्हरायटींची निवड करून तुम्ही जबरदस्त उत्पादन येत्या काळामध्ये घेऊ शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.